ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि एका तरुणामधल्या संवादाची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली. या क्लिपमध्ये तरुण लक्ष्मण हाके यांना पैसे देण्याबाबत विचारणा करतोय. तसंच हाकेंकडे त्यांचा युपीआय आणि अकाउंट नंबर मागतोय. तर आपलं अकाउंट नसून प्रत्यक्ष भेटू असं ते सांगतायत. झी चोवीस तास या ऑडिओच्या सत्यतेची पुष्टी करत नाही.
बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला यू पी आय पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
नाही ते भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही यू पी आयवर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो.
मग पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहताय तुम्ही?
पुण्यात कोथरूडला आहे. तुमचा यू पी आय नंबर असेल तर.
ऐका ना, ऐका, माझा अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
हां सर बोल. हं.
हे माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हां हां बरं बरं बरं.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतात.
यस यस. काय करता आपण?
हां भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते.
काय करताय काय करताय?
तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला?
Zee चोवीस तास.